बाहेरचे लोक येऊन आपल्याला काही पण आश्वासनं देतात, पण आज घोटमाळ या ठिकाणी येताना आपल्याला प्रत्येकाला एक वाडी तयार झालेली आहे. जर या ठिकाणी जर रोड होत नसेल तर आप-, आपण जे कार्यकर्ते आहेत, सरपंच आहेत या ठिकाणी, माजी सरपंच आहेत, सगळेच आहेत, तंटामुक्तीचे अध्यक्ष आहेत. आज या ठिकाणी वयस्कर माणसं आहेत, त्यांना जाण्याचा त्रास किंवा गरोदर महिला असेल, आताच दगडूदादा या ठिकाणी येताना सांगितलं की महिलेला उचलून न्यावं लागतं, हा जर त्रास होत असेल तर आपण गावकरी का एकत्र येत नाहीत? आणि ह्या दादांच्या दसक्रियेच्या निमित्ताने मी एवढीच खरं तर या ठिकाणी विनंती करेल आणि दादांना खरं तर ही खरं श्रद्धांजली ठरेल की हा घोटमाळचा रोड खरं तर तयार झाला पाहिजे. हे खरं तर हे दादांच्या दसक्रियेच्या निमित्ताने मी या ठिकाणी सांगते. आणि माझ्या सर्व बो-, बोराडे परिवाराच्या वतीने तंटामुक्तीचे अध्यक्ष दुंदा बोराडे या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्व बोराडे परिवार या ठिकाणी आहेत, बोराडे साहेब या ठिकाणी आलेले आहेत, आपले पोलीस पाटील या ठिकाणी आलेले आहेत. सर्वांच्या वतीने माझ्या जुन्नर तालुक्याचे मा-, शरददादा सोनवणे यांच्याही वतीने मी खरं तर दादांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. आणि आपलं कोणतंही काम असू द्या, काम करण्याची आणि पूर्ण करून घेण्याची जबाबदारी मी करून घेईन एवढंच या ठिकाणी सांगते. आणि आपण सर्वजण एकत्र या ह्या दसकरेच्या निमित्ताने मी ह्याच ठिकाणी सांगते आणि थांबते. ओम शांती, ओम शांती.
जो आता दोन मिनिटापूर्वी घोटमाळ वस्तीच्या रोड संदर्भात जो इथं मुद्दा मांडण्यात आला, तर या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके तसेच देवराम शेठ लांडे यांच्या माध्यमातून या रोडसाठी पंचवीस लक्ष रुपयाचा निधी या ठिकाणी आपण दिला होता. त्याच्यानंतर जमिनीच्या काही सहमती आपल्याला भेटल्या नाहीत, त्यामुळं तो निधी आपल्यातून परत गेला. त्याच्यानंतर परतही आत्ता हल्ली पंधरा लाख रुपयाचा निधी या रोडवर आहे. तर माझी ग्रामस्थांना किंवा वस्तीतली जी मंडळी आहे ज्यांच्या खरंच जागा जमिनी त्यामध्ये जातात, त्या सर्वांना माझी नम्रतेची विनंती आहे की प्रत्येकाच्या घरापर्यंत तुमच्या सोयीनुसार जसा तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे आपण हा रोड देण्याचा प्रयत्न करू. तुम्ही मला जागेच्या सहमती द्या आणि जसा तुम्हाला पाहिजे. तर ग्रामस्थांची या ठिकाणी मागणी अशी आहे की प्रत्येकाच्या घरापर्यंत आणि खाली आपलं धरण जे आहे त्या धरणापर्यंत हा रोड गेला पाहिजे. तर नक्कीच मी आश्वासन देतो की तुम्ही जर मला सहकार्य केलं तर नक्कीच ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण तो रोड केल्याशिवाय राहणार नाही आणि तीच खरी श्रद्धांजली या बाबांना होईल. ओम शांती, ओम शांती.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन्स.